दादा नमस्कार.
नमस्कार,
सर्वात आधी तुमची ओळख द्या ना.
मी क्रिश माली खेरणे आणि हे माझे पप्पा आणि हा आमचा मित्रपरिवार.
मित्रपरिवार. आज कुठला बैल गुलालात राहिले काय सांगाल?
आज 40वा गुलाल झाला आहे आणि आज बैलासोबत होता भालगावाचा जिगर आणि आपला दोन वेळा गाडी पळाली, गाडी खूप चांगली पळाली.
म्हणजे भालचा जिगर आणि आपल्या बैलाचं नाव काय?
छोटा गजा, दबंग छोटा गजा.
दबंग छोटा गजा.
हां,
खूप चांगला गुलाल. म्हणजे मला वाटतं बॅनरवर जमलेली का गाडी?
नाही अड्ड्यात आल्या विचारला ते, मग मैत्रीपूर्व गाडी झाली.
चारी बैला सांगून झाली.
हो, चारही बैला सांगून झाली.
समोरून गाडी पण खूप चांगली होती, काय बोलाल?
समोरून गाडी खूप चांगली पळाली, खूप स्पीड लागला दोन्ही पण गाड्यांना आणि गुलाल झाला.
गुलाल आपला झाला.
हां,
जो आजचा नियोजन केला तुम्ही जिगरचा, हा इथं मैदानामध्ये केला का पैऱ्याचा का पहिले?
नाही, पैरा फोनवर झालेला पैरा. आमची पहिले एकदा गाडी पळालेली आपले खिडकाळीला पिसाऱ्याला आणि हा दुसरा गुलाल गाडीचा.
हा दुसरा गुलाल गाडीचा.
हां,
गाडी चांगली पलते, काय बोलाल?
गाडी चांगली पळातो आणि आता गाडी पळू 4-5 वेळा अजून.
म्हणजे पुढं हा पायरा कायम राहील.
हां, पुढं कायम राहिला हा पायरा.
नक्कीच ना, खूप चांगलं नियोजन पण केलं आहे. कुठेतरी जो भालगावचा चंद्र आहे त्यासोबत पण तो जिगर पळालेला आहे. भरपूर साऱ्या मोठमोठ्या नामांकित पायऱ्यात पळतोय. कुठेतरी आपल्या आज दबंगमध्ये पण पळाला आणि हा दुसऱ्यांदा पळाला.
हां हां, दुसऱ्यांदा पळाला.
ड्रायव्हर बोलून कोण बसवलेला?
ड्रायव्हर त्यांचे आवी ड्रायव्हर होते वसारचे आणि आमचे गाडीवर बाबू ड्रायव्हर पण बसतात, पण आज ते आमच्या विरोधात पण पळतात.
वसारचे. हां. दबंगविषयी माहिती द्या ना अजूनपर्यंत, म्हणजे दबंगचं किती गुलाला झाली काय?
दबंगचा हा 40वा गुलाल आहे आणि दबंग हा दोन गावाच्या मध्ये खेरणा आणि एक साई पनवेल सोम्या बंटी भोपी यांच्या नावात पण पळतो.
दोन्ही नावाने पळतं गाडी.
हां,
आणि घेतलंय कुठून काय सांगाल?
घेतलाय म्हणजे तो आता आमच्या करारावर दिलेला आहे आम्हाला, म्हणजे करार नाही केला, त्याही एक मैत्रीपूर्व बैल दिलेला आहे आम्हाला.
म्हणजे पळवण्यासाठी.
हां, पळवण्यासाठी.
मग कुठेतरी त्यांना पण अभिमान वाटत असेल आजी गुलाला होता, 40 गुलाला झाल्यानंतर.
हो, त्यांना पण अभिमान वाटतंय.
आधी कोणाच्या दावणीला होता काय सांगाल?
आधी साई पनवेलला होता आणि आता ते बोलले विशालला, आमचे विशाल माली आहेत, ते बोलले विशालला तू बैल घेऊन जा बलवासाठी.
बैलांनी खूप चांगला काम केलं आहे या मुंबई बिंजोरला.
हां,
कसं बघता भविष्य? कारण 40 गुलाला म्हटलं तर आपल्यासाठी एक खूप मोठी अभिमानाची गोष्ट. 40 गुलालांची काही आठवणीची गुलाला काय सांगाल?
आठवणीची गुलाला म्हणजे आमचा छोटा बैल मोठा गजा होता, त्याच्यावरनं नाव ठेवलं याचा छोटा गजा आणि आठवणीची शरद आजचीच.
छोटा गजा. आजचीच आठवणीची, म्हणजे कुठेतरी खूप मोठी गाडी झाली आज.
हां हां, आणि
तुमचा जो मोठा गजा होता त्या मोठ्या गजाविषयी सांगा ना काही.
मोठे गजा म्हणजे त्याचा काही बोलायचा ठेवलाच नाही त्याने. घाटाचा राजा गजाच होता आणि आमची त्याची आठवणीची गाडी होती. पोगावचा नखऱ्या होता, आता यो नखऱ्या पळत होतो आणि गजा, आणि तिकडे विष्णू शेठचा डिस्को होता आणि डिस्कोला फंटी होता दातिवलीवाल्यांचा. ती आठवणीची गाडी आमची.
ती आठवणीची. मग आता मोठा गजा कुठं आहे?
मोठा गजा घाटावर आहे आणि त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून ह्यो छोटा गजा पळतो.
घाटावर आहे. छोटा गजा. गाडी कुठल्या नावाने पलते काय सांगाल?
गाडी काव्य विशाल शेठ मालिक खेरणे आणि गजा ग्रुप खेरणे आणि सौम्य बंटी भोपी साई पनवेल या नावाने पळते.
या नावाने पलते. कुठेतरी मैदानामध्ये येताना तर आपल्या जो नाव निघतोय ना गाडी पलते त्या नावाने, त्या गोष्टीविषयी काय बोलाल?
आता त्या गोष्टीविषयी बोलावं तेवढं कमी आहे. आणि आम्ही ती नवीन खरेदी केली आहे, ती याच्यात आहे.
टेम्पोमध्ये आहे.
हा टेम्पो.
आज त्याला पलवला का?
हा पलवला, पण थोडी गाडी सुट्टीला मिस्टेक झाली म्हणून गाडी पडली.
मग ती पडली गाडी. पण चला काही हरकत नाही, एक मोठा गुलाल तर भेटला आपल्याला.
हो आता
कारण ते म्हणतात ना, आधी हार मग नंतर विजय. तर कुठेतरी तो वासरू नवीन खरेदी केलेली आहे, कुठेतरी सुरुवातीला हारलाय तो, पुढं मला वाटतं गजा हरकत तो काम करेल.
हां
काय बोलाल?
गजासारखं काम करणार, आम्हाला गॅरंटी आहे त्याच्यावर. आणि हा शिस्तीचा बैल आहे, त्याला काय ताणवतच नाही कुठल्याच प्रकारचं या नाही.
कुठल्याच प्रकारचा काही नाही. सुट्टीला पण व्यवस्थित.
सुट्टीला पण व्यवस्थित.
कोणी केली सुट्टी काय सांगाल?
सुट्टी आपले दोन जण असतात, एक आपला निवरे असते आणि एक मिलिंद भाऊ असतात.
जो भालगावचा जिगर पालाला, जिगरविषयी काय बोलाल?
जिगर खूप चांगला पळतो आणि त्यांचा पण धन्यवाद, आम्हाला एक शब्दावर बैल देतात ते. आणि
बरोबर आहे. आजचा हा खिडकाळीचा मैदान एक आज मला वाटतं एक जुनी पद्धत चालू केली खिडकाळीच्या मैदानाला, जे 2-3 वर्ष आधी म्हणजे ज्या गाड्या आहेत ना त्या आतून जायच्या, तर कुठेतरी आपल्या बाहेरून रस्ता केला होता. आज पुन्हा एकदा तोच रस्ता पाहायला मिळाला, आतूनच गाड्या
खूप चांगला असा नियोजन होता खिडकालीवाल्यांचा आणि जुनी आठवण आले गाड्या आतमध्ये न्यायची.
आतमध्ये न्यायची. आणि आता पुढचं काही नियोजन
पुढचा नियोजन हीच गाडी पळेल आणि बघू आता लवकरच माहिती.
लवकरच कुठल्या मैदानाला? चालेल, धन्यवाद. चांगला असा गुलाल घेतला आणि आपला दबंग, त्याला आता तुम्ही गजाबाई पण नाव ठेवलं आहे.
हां,
कुठेतरी एक तुमचा जो मोठा गजा आहे त्याच्या पावलोपावली चालतोय आणि असाच गुलाल घेत राहावं. माझ्या चॅनलकडून नेहमी तुम्हाला शुभेच्छा.
thank you.